कोपरगाव परिसरातून नदीपात्रात बेसुमार वाळू उपसा होत आहे. ही वाळू वाहतूक कोपरगाव शहरातून नगरपालिका हद्दीतील रस्त्यावरून होते. नगरपालिका हद्दीतील भारवहन क्षमता मर्यादित असते. या क्षमतेच्या चौपट वजनाची वाहने वाळू वाहतूक शहरातून होत असल्यामुळे अल्पावधीतच रस्ते अत्यंत खराब होतात, धुळीचे लोट पसरतात, तसेच ठिकठिकाणी वाळू सांडते. त्यामुळे दुचाकी वाहन घसरून अपघात होत आहे. शहरातून वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांना सक्त मनाई करण्यासाठी तहसील कार्यालय कोपरगाव या ठिकाणी नगराध्यक्ष विजय वहाडणे व नरेंद्र मोदी विचार मंचाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी धरणे आंदोलन सुरू केले होते.
प्रचंड प्रमाणामध्ये होणाऱ्या वाळू वाहतुकीमुळं कोपरगाव शहरातील बहुतांश रस्ते खराब झालेले आहेत. 40-40 टनी डंपर, ट्रक, ट्रॅक्टर प्रचंड वेगामधून वेग घेऊन शहरामधून जात असतात. रस्त्यांचा तर खेळखंडोबा झालाच, पण अनेक अपघात आजवर या वाळूमुळे झालेले आहेत. 15 दिवसापूर्वी आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं होतं की कारवाई करा. त्यांनी कारवाईला सुरुवात केली असं कळालं, पण ती अपुरी असल्यामुळं अजूनही चोरून लपून अशा प्रकारचे डंपर शहरामधून जातात. म्हणून आपण आज हे धरणे आंदोलन आपण या ठिकाणी नरेंद्र मोदी विचार मंचाच्या कार्यकर्त्यांसह केलेलं आहे. आत्ताच या ठिकाणी मेहरबान तहसीलदार साहेब आणि पोलीस निरीक्षक शिंदे साहेब या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी लेखी दिलं की आम्ही कारवाई करू. आणि असं ठरलं चर्चेमधून की तहसीलचा कर्मचारी, नगरपालिकेचा कर्मचारी आणि पोलीस खात्याचा कर्मचारी यांनी धारणगाव रोडवर मोक्याच्या ठिकाणी एक नाका उभारून, अडथळे उभारून त्या ठिकाणाहून वाळूची जड वाहनं शहरामध्ये येणार नाही असा बंदोबस्त करण्याचा निर्णय या ठिकाणी झाला. तसं लेखी पत्र त्यांनी आपल्याला दिल्यामुळं आपण आपलं धरणं आंदोलन स्थगित केलेलं आहे. पण एवढं करूनही जरी पुन्हा अशाच प्रकारे वाळूच्या डंपर आणि ट्रकचं जर थैमान जर चालू राहणार असेल तर आम्ही पुन्हा या विषयावर पुन्हा यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू असं आम्ही त्यांना सांगितलं. आणि त्याचबरोबर कोपरगाव शहरामधून सकाळच्या वेळेला ज्यावेळेस नगरपालिकेचे सफाई कर्मचारी सर्व रस्ते साफ करतात, त्याच्यानंतर काही वाळूची गाढवं कोपरगाव शहरामधून जातात व ठिकठिकाणी वाळू सांडून रस्ते खराब होतात व अनेक अपघात होऊन अनेक नागरिक आजवर जखमी झालेले आहेत. ते गाढवांचा सुद्धा बंदोबस्त करायचा आम्ही तिघांनी या ठिकाणी ठरवलं. धन्यवाद.
ओके.
कोपरगाव शहरातून वाळू घेऊन जाणारे डंपर्स जातात, त्यामुळे माननीय नगराध्यक्ष साहेब यांनी आज धरणे आंदोलन या ठिकाणी केलेले होते. त्याच्या अनुषंगाने आम्ही आता नागरे पेट्रोल पंपाच्या ठिकाणी चेक नाका लावून ती वाहतूक शहरातून होणार नाही याबाबत दक्षता घेणार आहोत. सदर चेक नाक्यावरील पथकामध्ये पोलीस विभागाचे कर्मचारी, नगरपालिका विभागाचे कर्मचारी आणि महसूलचे कर्मचारी एकत्रित संयुक्तिकरित्या उपस्थित राहतील आणि अशी वाहतूक, जड वाहतूक शहरातून होणार नाही याबाबत दक्षता घेणार आहोत.
यावेळी तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांनी धारणगाव रोडवरील नागरे पेट्रोल पंपाजवळ चेक नाका लावून सर्व वाहतूक कायदेशीररित्या बंद करीत असल्याचे लेखी दिले. या धरणे आंदोलनामध्ये सुभाष शिंदे, PM Patil, Tekchandji Khubani, Sudappa Kulkarni, Vinayak Gaikwad, Vasantrao Jadhav, Chetan Khubani, Deepakrao Salunke, Kiran Thorat, Manohar Krishnani, Sanjay Kamble, Rajendra Khaire, Somnath Ahire, Nitin Wadekar, Niketan Gaikwad, Shivajiraj Wahane, Ganpatrao Dawande, Dilip Ghodkesar आदी जण होते. D news, Shailesh Shinde.